पूर्ण बाहेर तिकडचं नाही का, इकडे खाली आहे, पूर्ण खाली. हा, इकडे इकडे.
यशवंतराव ना?
कुठं आहे ना कुणा?
कराड येथील यशवंतराव कृषी यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन यामध्ये हा एक बलदंड धिप्पाड उंचीचा स बैल आलेला आहे. बैलाचे मालक विद्यानंद आवटी आपल्याला काय माहिती देत आहेत बैलासंदर्भात.
कुठलं गाव सांगा.
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणे, तालुका जिल्हा सांगली. माझा मोबाईल नंबर आहे eight three eight zero triple eight nine seven nine. हा आपला कोसा खिलार जातीतला सर्वात जास्त लांबीचा, जास्त उंचीचा सोन्या बैल. हा नैसर्गिक प्रयत्नासाठी वापरतो आम्ही. ह्याचं वय सध्या पाच वर्षाचं आहे.
आपण आत्तापर्यंत कोणकोणत्या प्रदर्शनात गेला होता?
आता मी बाबा सात प्रदर्शनमध्ये गेलो. सोलापूर, इंदापूर, कराड, सातारा, परत इकडं आष्टीपर्यंत जाऊन आलो. पण सर प्रत्येक ठिकाणी चांगला प्रतिसाद बैलासोबत मिळाला आम्हाला.
पुरस्कार तुम्हाला आत्तापर्यंत काय काय मिळाले बैलाचे माध्यम?
पुरस्कार म्हणजे प्रत्येक ठिकाणी सोलापूरमध्ये दीड तोळ सोन्याचं पदक आहे आणि एकावन्न हजार बक्षीस मिळालं होतं. आणि कित्येक ठिकाणी पैशाने, म्हणजे मुद्दल काय सांगत नाही, पण बक्षीस चांगले मिळालेले आहे.
Okay okay. हा बैल तुमच्याकडे तुमच्या घरच्या गाईचा आहे का?
नाही, दोन वर्षापूर्वी मी विकत घेतलेला आहे बैल.
दोन वर्षापूर्वी विकत घेतला. चालेल चालेल.
Thank you.
हा आहे सो खिलार जातीचा सोन्या बैल.
Umrani, तालुका जिल्हा सांगली.
यशवंतराव कृषी प्रदर्शनामध्ये हा बैल आलेला आहे. तरी अनेक शेतकऱ्यांनी हा बैल पाहिला आहे.
हां.
लाखोच्या संख्येनं आज प्रदर्शनामध्ये गर्दी आलेली आहेत.
दुसऱ्या गाडीत बसत नाही ना.
हजारोच्या संख्येनं स्टॉल आहेत प्रदर्शनामध्ये.
त्यांना आपला भेटत नाही.
कॅमेरामॅन शेखर पवारचे
इकडे भरताना.
संपादक Chandrakant Pawar, Shivrashtra news Maharashtra channel subscribe subscriber करावं, लाईक करा.
जाणार.